नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव शहरात तेरा सरकारी व्यापारी गाळे आहेत. या गाळेधारकांकडून अत्यंत कमी भाडे देण्यात येत आहे. यामुळे पंचायत महसुलीत नुकसान होत आहे. या गाळ्यांचे फेर लिलाव व्हावे यासाठी अनेक वर्षापासून मागणी आहे, पण काही शासकीय अडचणीमुळे हे लिलाव लांबवण्यात आले होते. मात्र आता लवकरच या गाळ्यांचे फेर लिलाव होणार असून याबाबत ठराव नगरपंचायतीच्या मासिक सभेत सर्वानुमते मांडण्यात आला. यासाठी सर्वच नगरसेवकांनी प्रतिसाद देत लवकरच या गाळ्यांचे फेर लिलाव करा व पंचायतीस उत्पन्न वाढवा अशी मागणी केली. नगराध्यक्ष पिंटू कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली नगरपंचायतीची मासिक सभा खेळीमेळीत पार पडली. प्रारंभी मुख्याधिकारी एस बी तोडकर यांनी स्वागत करून सभेसमोरील विषयाचे वाचन केले. नगरपंचायत नवीन इमारतीसमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा निर्मिती जागा देणे, जमा खर्च, टेंडर प्रक्रिया, गटार पाण्याचे शुद्धीकरण घटक, अमृत टू योजना, घरबांधकामासाठी शासनाकडून लादण्यात आलेले नवीन नियम, भटक्या कुत्र्यांचे बंदोबस्त, सार्वजनिक गाळ्यांचे फेर लिलाव, भाडेवाढ करणे, कीर्तिस्तंभ सुशोभीकरण, नागरी समस्या, शिक्षण संस्था चालकाकडून थांबवण्यात आलेले प्रोसेसिंग फी, बेकायदा औद्योगिकरण विस्तारीकरण असे विविध विषयावर यावेळी चर्चा करण्यात आली. नगरसेवक अभयकुमार मगदूम म्हणाले, प्रत्येक कामात दररोज शासनाकडून वेगवेगळे नियम लादण्यात येत आहेत, पण हे नियम सार्वजनिकपणा माहिती देणे गरजेचे आहे. यासाठी अधिकाऱ्यांनी प्रत्येक प्रभागामध्ये सभा घेऊन याबाबत जनजागृती करावी. नागरिकांना उतारा देण्यास उशीर होत आहे व वारंवार अशा प्रकारे तक्रारी होत आहेत. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांनी नागरिकांना लवकरच उतारा मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावेत. अमृत टू या पाणी योजनेचे काम कासव गतीने चालू आहे, यामुळे नागरिकांना त्रास होत आहे. संबंधित अभियंता व ठेकेदारांनी लवकरात लवकर काम पूर्ण करावे अशी सूचना त्यांनी दिली. नगरसेवक शरद जंगटे म्हणाले, मासिक सभेत सर्वच खात्याचे अधिकाऱ्यांनी उपस्थित राहणे गरजेचे आहे, पण या ठिकाणी नगरपंचायत सोडले कुठलेच अधिकारी नाहीत. काही शिक्षण संस्था चालकाकडून नगरपंचायतीची प्रोसेसिंग फी भरण्यात आलेली नाही. आपण वेळोवेळी मुख्याधिकारी यांना सांगितले असता याबाबत अजून कोणतीही कार्यवाही झालेली नाही. यामुळे पंचायतीचे आर्थिक नुकसान होत आहे. बोरगाव शहरात अनेक industry, petrol pump, R M C plant, शेती औषधे कारखाना, औद्योगिक प्रकल्प झाले आहेत, पण त्यांच्याकडून बेकायदा विस्तारीकरण झालेले आहे. जागा दाखवणे एक एकर व विस्तारीकरण चार एकर असे झाले आहे. याबाबत सखोल चौकशी व्हावी व त्यांना दंड आकारून त्यांच्याकडून करवसुली करावी. काही कारखानदार आपले कारखाने हे जिल्हाधिकारी व तहसीलदार यांच्याकडून अधिकृत आदेश घेऊन सुरू केल्याचे सांगत आहेत, पण याबाबत नगरपंचायतीमध्ये कोणतीच नोंद नाही. अधिकृत नोंदणी करून त्यांचे कर आकारावे, त्यामुळे पंचायतीस आर्थिक उत्पन्न वाढ होईल. तसेच शहरात भटक्या कुत्र्यांची दहशत वाढलेली आहे.
त्यामुळे लवकरात लवकर या कुत्र्यांचे बंदोबस्त व्हावे अशी मागणी त्यांनी केली. नगरसेविका शोभा हवले म्हणाल्या, नगरपंचायतीस नोंदणीकृत असलेल्या महिला संघाचा कार्य पाहून महिला दिनी त्यांचा गौरव करावा. अमृत टू पाणी योजनेमुळे शहरातील सर्वच रस्त्यांची वाट लागली आहे. संबंधितांनी लवकरात लवकर हे पूर्ण करावे व नवीन नळ पा नळ जोडण्यासाठी जे नियम आहेत या नियमाबाबत नागरिकांमध्ये जागृती करावी अशी मागणी केली. सभापती प्रदीप माळी म्हणाले, विकास कामाबरोबरच नागरिकांची कामेही होणे गरजेचे आहे. अनेकांना एनओसी देणे, उतारे देणे यामध्ये अनेक अडचणी येत आहेत. यासाठी शासकीय अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावे. नागरिकांनी फळा व कर भरूनही फाळा व कर भरूनही त्यांना वीस वीस दिवस उतारा देण्यासाठी टाळाटाळ करण्यात येत आहे. याकडे लक्ष द्यावे. बोरगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी युवा नेते उत्तम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वच नगरसेवक प्रयत्न करीत आहेत. यासाठी नागरिकांनी सहकार्य करावे अशी मागणी केली. यावेळी उपनगराध्यक्षा भारती वसवाडे, नगरसेवक माणिक कुंभार, तुळशीदास वसवाडे, दिगंबर कांबळे, रोहित पाटील, सौ अश्विनी पवार, वर्षा मनघुते, गिरिजा वठारे, सुवर्णा सोबाने, संगीता शिंगे, जावेद मकानदार, रुखसाना अफराज, द्वितीय दर्जा सहाय्यक राहुल गुडीनकर, पोपट कुरळे, महसूल निरीक्षक संदीप वायंगडे उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.